नमस्कार शेतकरी बांधवांनो, अखेर आज सोन्याचा दिवस म्हणावा लागेल, कारण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तब्बल अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर केल्याची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कोणते अठरा जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आलेली आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक देऊन बघा. ज्या कर्जमाफीची शेतकऱ्यांनी अपेक्षा धरली होती त्या कर्जमाफीची घोषणा आज अखेर मुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे. ही कर्जमाफी जवळपास चौतीस हजार कोटी रुपये करण्यात आलेली आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. दोन हजार पंचवीस या नवीन अर्थसंकल्पामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी ही मोठी घोषणा केली असून कोणकोणत्या बँकेचे कर्ज माफ करण्यात आलेलं आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांचा या कर्जमाफीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे, किती लाखापर्यंत ही कर्जमाफी करण्यात आलेली आहे, ती सविस्तर संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेतीसाठी मागील पाच वर्षापासून तुम्ही कर्ज घेतले असेल तर तुमच्यासाठी आजचा आनंदाचा दिवस म्हणावा लागेल. शेती पिकासाठी दोन हजार वीसपासून ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलं आहे किंवा घेतलं आहे अशा सर्व शेतकरी बांधवांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीसाठी तब्बल बारा बँकांना मंजुरी दिली आहे. त्या बँकेचे नावे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, पहिलीच बँक आहे H D F C bank. या बँकेत तुमचं कर्ज असेल तर हे कर्ज माफ केलं जाणार आहे. दुसरी बँक आहे I C I C I C bank. या बँकेत कर्ज असेल तर ते कर्ज माफ केलं जाणार आहे. तिसरी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. या बँकेत जर कर्ज असेल तर ते देखील माफ होणार आहे. चौथी बँक आहे बँक ऑफ इंडिया. या बँकेत जर कर्ज असेल तर ते देखील माफ केलं जाणार आहे. पाचवी बँक आहे पोस्ट ऑफिस. या बँकेत जर कर्ज असेल तर माफ केलं जाणार आहे. सहावी बँक आहे महाराष्ट्र बँक. या बँकेत तुमचं कर्ज असेल तर ते माफ केलं जाणार आहे. सातवी बँक आहे कॅनरा बँक. या बँकेत जर कर्ज असेल तर ते देखील माफ केलं जाणार आहे. त्यानंतर आठवी बँक आहे ॲक्सिस बँक. या बँकेत कर्ज असेल तर ते देखील माफ केलं जाणार आहे. नववी बँक आहे I D B I bank. या बँकेत तुमचं कर्ज असेल तर ते देखील माफ केलं जाणार आहे. दहावी बँक आहे येस बँक. या बँकेत जर कर्ज असेल तर ते देखील या ठिकाणी माफ केलं जाणार आहे. अकरावी बँक आहे बँक ऑफ बडोदा. या बँकेत कर्ज असेल तर ते देखील माफ केलं जाणार आहे. बारावी व शेवटची बँक आहे पंजाब अँड सिंध बँक. या बँकेत जर कर्ज असेल तर ते देखील माफ केलं जाणार आहे. वरील बारा बँकेपैकी कोणत्याही एका बँकेत आपले कर्ज असेल तर ते माफ केलं जाणार आहे. आता अतिशय महत्त्वाची माहिती, कारण कोणत्या अठरा जिल्ह्यांमध्ये ही कर्जमाफी करण्यात आली आहे ते अठरा जिल्हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी जिल्ह्यांची यादी आपण पाहतोय. बघा, पहिलाच जिल्हा आहे परभणी, छत्रपती संभाजीनगर, रायगड, धाराशिव, नंदुरबार, हिंगोली, अमरावती, अकोला, नांदेड, यवतमाळ, सिंधुदुर्ग, नागपूर, धुळे, पालघर, ठाणे, पुणे, लातूर, बुलढाणा या अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तब्बल दीड लाख रुपयापर्यंत ही कर्जमाफी करण्यात आलेली आहे अशी सूत्रांची माहिती आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.